आपण पाहत आहात Satark Live News. कोळी महासंघ राज्य कार्यकारिणी सदस्यपदी बाळासाहेब माने. कोळी समाज संघटनाची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यपदी कोळी समाजातील युवा नेतृत्व बाळासाहेब वाल्मिक माने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महासंघाचे अध्यक्ष रमेश दादा पाटील यांच्या हस्ते मुंबई येथील कार्यक्रमात निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. बाळासाहेब माने हे सातत्याने समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असतात. समाजाचे विविध प्रश्न, अडचणी सोडवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन आमदार रमेशदादा पाटील यांनी त्यांच्यावर कोळी महासंघाची जबाबदारी सोपवली होती. माने यांनी यापूर्वी महासंघ कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे. या काळात त्यांनी एक समाज संघटना मजबूत करण्यासह युवकांना एकजूट करून त्यांना मार्गदर्शन व त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. समाजाप्रती त्यांच्या या कार्याची दखल घेत आमदार रमेशदादा पाटील यांनी बाळासाहेब माने यांची कोळी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीत सामावून घेतले आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या कामी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, माजी आणि आमदार राहुल आवाडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मुंबई येथे महासंघाच्या कार्यक्रमाप्रसंगी कार्याध्यक्ष प्रकाश बोबडी, सरचिटणीस राजहंस टपके, भाजपा महाराष्ट्र राज्य मच्छीमार सेल अध्यक्ष चेतन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.